आ
क्या बात है, वाह वाह.
माता रमाई जैसी दिसली कधी का सांगा, करता कबाड कष्ट रुसली कधी का सांगा.
करता कबाड कष्ट रुसली कधी का सांगा.
त्या रामजीची सून अर्धांगिनी भीमाची, अरे पाहून कुणाचे दुःख हसली कधी का सांगा.
पाहून कोणाचे दुःख हसली कधी का सांगा.
माता रमाई जैसी दिसली कधी का सांगा, करता कबाड कष्ट रुसली कधी का सांगा. त्या रामजीची सून अर्धांगिनी भीमाची, पाहून कुणाचे दुःख हसली कधी का सांगा.
पाहून कोणाचे दुःख हसली कधी का सांगा.
आता अशी बहिणीची गझल गायली, काही काही पोरं लय नाचत होते, खुश झाले, पण त्यांना म्हणायचं काय, भटकते हो दरबदर इससे बुरा हाल नहीं है, इश्क में इश्क में भटकते हो दरबदर इससे बुरा हाल नहीं है, क्या इसका तुम्हें जरा भी मलाल नहीं है. खुद को लैला मजनू समझने वालों सुनो, खुद को लैला मजनू समझने वालों सुनो, दुनिया में भीम रमा जैसी प्यार की मिसाल नहीं है.
दुनिया में भीम रमा जैसी प्यार की मिसाल नहीं है.
सिर्फ सिर्फ प्यार सब कुछ नहीं होता यहाँ पर. शब्द शब्द लक्ष देऊन ऐकायचं आहे. सिर्फ प्यार सब कुछ नहीं होता यहाँ पर, जिंदगी में जो है तुम्हारे वो फर्ज भी अदा करना है. हजार इश्क करो मगर ये याद रखो नीलेश, हजार इश्क करो मगर ये याद रखो नीलेश, तुम्हें भीम रमा के एहसानों का कर्जा भी अदा करना है.
तुम्हें भीम रमा के एहसानों का कर्जा भी अदा करना है.
कर्ज भी अदा बांधवानो, माय माऊल्यांनो, माता रमाई जेव्हा आपल्याला सोडून जातात, बाबासाहेबांना सोडून जातात, तेव्हा बाबासाहेब माता रमाईच्या आठवणीमध्ये एका खोलीमध्ये त्यांच्या अभ्यासाच्या रूममध्ये स्वतःला कोंडून घेतात आणि माता रमाईच्या फोटो समोर आपल्या मनाशी माता रमाईशी बोलतात. आपल्या मनाला माता रमाईच्या आठवणीमध्ये बाबासाहेब बोलतात, रडता रडता आसवात, रडता रडता आसवात सारी रात भिजत होती, कधी अर्ध पोटी कधी उपाशी निजत होती.
कधी अर्ध पोटी कधी उपाशी निजत होती.
रडता रडता आसवात सारी रात भिजत होती, कधी उपाशी पोटी कधी अर्ध पोटी कधी उपाशी निजत होती. तुला आज सन्मानाची भाकर मिळावी म्हणून निलेशा, गरिबीच्या निखाऱ्यावर भाकरी परी माझी रमाई भाजत होती, माझी रमाई भाजत होती. आणि साहेब म्हणतात, रामू तू नाहीस तर तुझ्या विना ग श्वास माझा गुदमरतो रमा.
तुझ्या विना ग, तुझ्या विना ग श्वास माझा गुदमरतो रमा.
तुझ्या विना गो श्वास माझा गुदमरतो रमा, तुझ्या विना गो श्वास माझा गुदमरतो रमा.
तुझ्या विना ग, तुझ्या विना ग श्वास माझा गुदमरतो रमा. मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा.
मी रोज मरतो रमा, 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 मी रोज मरतो रमा.
बाबासाहेब म्हणतात मी रोज मरतो रमा. एक एक शब्द लक्ष देऊन ऐकायचा आहे आणि हा विषय माझा विषय माझ्याजवळच तुम्हाला ऐकायला मिळेल. मी दुसऱ्या गायकांचे रेकॉर्डिंग गाणे म्हणत नाही, त्यामुळं हा विषय इथेच ऐकायला मिळतो, म्हणून लक्ष देऊन ऐकायचं. आणि ज्या माता रमाईच्या त्यागामुळे आज आपण सन्मानाने जगतो त्या माता रमाईचं गीत तर खरंच कानातला मळ काढून ऐका. बाबासाहेब म्हणतात मी रोज मरतो रमा. कसं की रमाई सोबत घालवलेले ते क्षण जेव्हा डोळ्यासमोर फिरत होते, रमाई सोबत घालवलेले ते क्षण जेव्हा डोळ्यासमोर फिरत होते, आठवणीचे ते सारे क्षण काळीज भीमाचं चिरत होते. माता रमाईचे नैसर्गिकपणे एकदा निधन झाले, पण माता रमाईच्या आठवणीत बाबासाहेब रोज मरत होते, बाबासाहेब रोज मरत होते.
मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा.
बघा पहिलं कडवं बाबासाहेब म्हणतात, रामू तुझ्या त्यागाने आज त्यागालाही नमविले, तुझ्या त्यागाने, तुझ्या त्यागाने आज त्यागालाही नमविले. खचली नाही जरी संकटाने दमविले, खचली
खचली नाही जरी संकटाने खचविले, खचली नाही जरी संकटाने खचविले.
जीवनी होते माझ्या जेही काही कमविले, तुझ्या रूपाने रामू आज सारे गमविले.
तुझ्या रूपाने राम आज सारे गमविले, तुझ्या रूपाने राम आज
आज सारे गमविले.
तुझ्या विना ग, तुझ्या विना ग जिंकुनिया जैसे हारतो रमा, तुझ्या विना ग जिंकुनिया जैसे हारतो रमा. मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा.
मी रोज मरतो रमा, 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 मी रोज मरतो रमा.
निखारे होते जरी जीवनात आले रमा, जळाली काया तरी मागे ना तू झाली रमा.
जळाली काया जरी मागे ना तुनाले रमा, जळाली काया जरी मागे ना तुनाले रमा.
पुस्तक घेण्यातूच पैसे मला दिले रमा, भीमरावाला तुझ्या साहेब तू केले रमा.
भीमरावाला तुझ्या साहेब तू केले रामा, भीमरावाला तुझ्या साहेब तू केले रामा.
बाबासाहेब म्हणतात, रामू पुस्तक घेण्यातूच पैसे मला दिले रमा. जेव्हा बाबासाहेब परदेशात शिक्षणासाठी जायचे आणि माता रमाईला घर खर्चासाठी पैसे द्यायचे. आपला नवरा दोन दिवसासाठी कुठं बाहेर चालला तर आपण दहा हजार रुपये त्याला मागतो. तू दोन दिवसांनी ये नाही तर चार दिवसांनी, पण एवढे एवढे पैसे टाकून जावं. पण बाबासाहेब पाच पाच वर्ष माता रमाईला सोडून जायचे आपल्यासाठी. पण माता रमाईनं कधीच हट्ट केला नाही. कुठं बाहेर गेलेल्या माणसाला आपण आपल्यासाठी काहीतरी आणण्यासाठी सांगतो, पण तसंही माता रमाईनं कधी केलं नाही. कारण बाबासाहेबांची परिस्थिती संपूर्ण माता रमाईच्या डोळ्यासमोर होती. आणि मोठे महामानव, मोठे साहेब असले जरी तरी ते आपल्या तुमच्या माझ्या दुःखामध्ये दुःख सोडवण्यासाठी इतके व्यस्त होते अभ्यासामध्ये. म्हणून माता रमाईनं कधीच कुठला हट्ट केला नाही.
बाबासाहेबांना बाबासाहेब जेव्हा माता रमाईला घर खर्चासाठी पैसे देऊन जायचे तेव्हा तो पैसा माता रमाई खर्च नाही करायचा. तो पैसा माता रमाई तसाच बाबासाहेब परदेशातून परत आल्यावर पुस्तक घेण्यासाठी द्यायचा आणि कष्ट करून, काबाड कष्ट करून आपला घर खर्च भागवायचा. म्हणून साहेब माता रमाईच्या आठवणीमध्ये म्हणतात, रामू हसत मुखानं तू जर दुःखाचा स्वीकार केला नसता तर आनंदाचा दिवस हा निलेशा या नौकोटीला आला नसता. घर खर्चासाठी तुला दिलेला पैसा तू जर मला पुस्तक घेण्यात दिला नसता तर रामू तुझा भीमराव कधीच साहेब झाला नसता.
मी रोज मरतो रमा, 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 मी रोज मरतो रमा. ओ हो हो आ.
बघा, माता रमाईनं आपले चार मुलं कुर्बान केले, पण बाबासाहेबांना कळू दिलं नाही, कारण बाबासाहेब परत नाही आले पाहिजे तुमच्या आमच्यासाठी फक्त. आणि बाबासाहेबांचा मुलगा मागील उधारी न दिल्यामुळे डॉक्टर इलाज करत नाही आणि माता रमाई त्याला परत घेऊन येतात राजरत्नाला. माता रमाईच्या मांडीवर राजरत्न मरतो, बाबासाहेबांच्या मांडीवर राजरत्न मरतो आणि त्याला गुंडाळण्यासाठी अंतिम संस्कारासाठी बाबासाहेबांकडे पैसे नव्हते. माता रमाईच्या लक्षात येतं की बाबासाहेबांकडे पैसे नाही. माता रमाई घरात जाऊन आपला पदर फाडून साहेबांना देतात आणि त्या पदरात गुंडाळून राजरत्नाला दफन करतात. म्हणून की पोटचा तो गोळा गेला त्या दुःखाला मापन नव्हतं, पोटचा तो गोळा गेला त्या दुःखाला मापन नव्हतं. रडत बसली गंगा राजरत्नाला घेऊन केलं दफन नव्हतं. ज्यांच्या पुण्याईने आम्ही हजारोचे कपडे घालतो निलेश, त्या रमा भीमाच्या मुलाला चार पैशाचं कफन नव्हतं, चार पैशाचं कफन नव्हतं.
बांधवानो, माय माऊल्यांनो, स्वाभिमान मोठ्या कष्टाने रमा भीमाने दिला तुम्हा आम्हाला. स्वाभिमान मोठ्या कष्टाने रमा भीमाने दिला, कसलीच कमी जीवनामध्ये ठेवली नाही तुला. सुटाबुटात पाहून हा समाज सारा निलेशा, कफना विना मेलेला रमाईचा तो राजरत्न आठवतो मला, तो राजरत्न आठवतो मला. निखार निखारे होते जरी जीवनात आले रमा, जळाली काया तरी मागे ना तू झाली रमा.
जळाली काया तरी मागे ना तू झाली रमा, जळाली काया तरी मागे ना तू झाली रमा.
पुस्तक घेण्यातूच पैसे मला दिले रमा, भीमरावाला तुझ्या साहेब तू केले रमा.
भीमरावाला तुझे साहेब तू केले रामा, भीमरावाला तुझे साहेब तू केले रामा.
जेव्हा मी त्याच पुस्तकाला हाती धरतो रमा, जेव्हा मी त्याच पुस्तकाला हाती धरतो रमा, मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा.
मी रोज मरतो रमा, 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 मी रोज मरतो रमा.
बघा, साहेब म्हणतात, रामू माझ्या गरिबीच्या काळात तू मला साथ दिलीस, पण आज आपले सुखाचे दिवस आलेत आणि तू सोडून गेली. तुझ्या विना रामू राजगृह ही मला झोपडीच्या समवाटे, राजगृह ही, राजगृह ही मला झोपडीच्या समवाटे. मखमली वाट जरी टोचती मला काटे,
मखमली वाट जरी टोचती मला काटे, मखमली वाट जरी टोचती मला काटे.
नयनी पूर आसवांचा कंठही दाटे, असह्य वेदनेने काळीज माझे फाटे.
असह्य
वेदनेने काळीज माझा फाटे, असह्य वेदनेने काळीज माझा फाटे.
तुझा हा विरह, तुझा हा विरह मला वेड पिशे करतो रमा, तुझा हा विरह मला वेड पिशे करतो रमा. मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा.
मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा, मरतो रमा, मी रोज मरतो रमा,
मी रोज मी रोज मरतो रमा, मी रोज मरतो रमा.
ऐका, शेवट सादर करते, शेवट सादर करते. आणि आज या बाबासाहेबांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शेवटी जाताना मी माझ्या माय माऊल्यांना सांगू इच्छिते की मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी. आपण आपल्या आईला मम्मी म्हणतो. मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी, गार झोप येईल अशी अंगाई शोधते मी. घडविला जिने या भारताच्या घटनेचा शिल्पकार, तुमच्यात माऊल्यानो अशी रमाई शोधते मी, अशी रमाई शोधते मी. शेवटी निलेश दादा लिहितात, निलेश दादाचंच हे गीत आहे बघा. साहेब म्हणतात, रामू छाटले पंख कसा मी भरारी घेऊ ग, छाटले पंख
पंख कसा मी भरारी घेऊ ग, छाटले पंख कसा मी भरारी घेऊ ग.
दृष्टीच गेली जणू स्वप्न कसे पाहू ग,
दृष्टीच गेली जणू स्वप्न कसे पाहू ग, दृष्टीच गेली जणू स्वप्न कसे पाहू ग.
शस्त्र नसता माझे कैसा लढा देऊ ग, दीप समतेचा कसा एकटा मिलाऊ ग, दीप समतेचा कसा एक.
आहा, क्या बात है. एकटा मिलाऊ ग, दीप समतेचा कसा एकटा मिलाऊ ग.
कारण जीवन समाजासाठी माझे रणस्कंद झाले. कमलेशजी पाटील लिहितात, जीवन समाजासाठी माझे रणस्कंद झाले, रामजी बाबाच्या वचनाने हे ऋणानुबंध झाले. अवसान गळाले आणि धीर सुटला पाटील, जेव्हा माझे रामू तुझे डोळे बंद झाले, जेव्हा माझे रामू तुझे डोळे बंद झाले. छाटले पंख कसा मी भरारी घेऊ ग, दृष्टीच गेले जणू स्वप्न कसे पाहू ग,
दृष्टीच गेली जणू स्वप्न कसे पाहू ग, दृष्टीच गेली जणू स्वप्न कसे पाहू ग.
शस्त्र नसता माझे कैसा लढा देऊ ग, दीप समतेचा कसा एकटा मी लावू ग.
समतेचा कसा एकटा मी लावू ग, समतेचा कसा एकटा मी लावू ग.
लिहिता निलेशाचा, लिहिता निलेशाचा हातही थर थरतो रमा, लिहिता निलेशाचा हातही थर थरतो रमा. मी रोज मरतो रमा, मी रोज.
मी रोज मरतो.